एकेकाळी एका छोट्या गावात राम आणि सीता नावाचे जोडपे राहत होते. त्यांना अर्जुन नावाचा मुलगा होता. त्याचे लग्न रिया नावाच्या मुलीशी झाले होते. राम आणि सीता यांनी कष्ट करून त्यांच्या वृद्धापकाळासाठी पैसे वाचवले. रिया खूप लोभी मुलगी होती आणि तिला नेहमी स्वतःसाठी अधिक गोष्टी हव्या होत्या. जशी जशी वर्ष सरत गेली तशी तशी रियाची हाव वाढत गेली. तिच्याकडे असलेल्या गोष्टींवर ती कधीच समाधानी नव्हती. ती नेहमीच तिच्या सासऱ्यांकडून महागड्या भेटवस्तू मागायची आणि त्यांच्या साठवलेल्या पैशांपैकी काही हिस्सा स्वतःसाठी मागायची. राम आणि सीता खूप चांगले पालक होते, त्यामुळे त्यांनी त्याच्या सर्व गरजा पूर्ण केल्या, ज्यामुळे कुटुंबात शांतता नांदत होती. तसेच तिने पती अर्जुनवर आईवडिलांकडून पैसे आणि मालमत्ता मागण्यासाठी दबाव टाकला. तिला कोणतेही कष्ट न करता भरपूर संपत्ती जमवायची होती. एके दिवशी राम आणि सीतेने रियाला धडा शिकवायचे ठरवले. ते तिला फोन करत आणि म्हणतात, बेटा, आम्हाला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आम्ही ठरवलं आहे की आमच्या मालमत्तेचा काही भाग आमच्या मुलांमध्ये वाटून देऊ आणि त्यातील काही भाग तुम्हालाही द्यायचा आहे. रिया आनंदाने उडी मारते, कारण तिला ते नेहमीच हवे होते. पण राम आणि सीतेच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं. त्यांनी तिला दगडांनी भरलेली पिशवी दिली आणि म्हणाले, मुली, मालमत्तेतील हा तुझा हिस्सा आहे. ती बॅग पाहून रियाला राग आला. तिने दगडांनी भरलेली पिशवी जमिनीवर फेकली आणि जोरात ओरडली, तुझी हिंमत कशी झाली माझी चेष्टा करायची? मला पैसे हवे आहेत, हे दगड नाही. राम आणि सीतेने तिला शांतपणे समजावून सांगितले आणि म्हणाले, रिया, खरी संपत्ती फक्त पैसा आणि वस्तूमध्ये नसते. हे प्रेम, दयाळूपणा आणि आपल्याकडे जे काही त्याबद्दल कृतज्ञता आहे. आम्ही तुझ्यावर नेहमीच प्रेम केले आहे आणि तुमची काळजी घेतली आहे आणि ते पैशापेक्षा जास्त मौल्यवान आहे. लोभाने ती किती आंधळी झाली आहे हे रियाला जाणवले. तिला आपल्या वागण्यापेक्षा पश्चाताप होऊ लागला. तिने सासू आणि सासऱ्यांची माफी मागितली आणि आपले मार्ग बदलण्याचे आश्वासन दिले. त्या दिवसापासून तिच्यात बदल झाला आणि ती चांगली सून झाली. रियाच्या परिवर्तनाची बातमी गावभर पसरली आणि प्रत्येकजण एक चांगली व्यक्ती बनल्याबद्दल तिची प्रशंसा करतो. रिया नेहमी आनंदी राहिली, तिच्या कुटुंबाची काळजी घेतली आणि त्यांच्यातील प्रेमाबद्दल कृतज्ञ राहिली. धन्यवाद.